न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावळीविहीर बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्वच्छता अभियान स्वच्छता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी सावळीविहीर बाजारतळ आणि नगर मनमाड रोड येथे सकाळी स्वच्छता अभियान करण्यात आले. परिसरातील असलेला कचरा, प्लॅस्टिक पिशवी सर्व उचलून ट्रॅक्टरद्वारे सफाईचे काम करण्यात आले. हातामध्ये घोळ घेऊन ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, ग्रामसेवक कारले भाऊसाहेब आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सदर परिसर स्वच्छ केला.
असल्याने माननीय गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती rahata यांच्या मार्गदर्शनाखाली आज ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचारी यांच्या संयुक्तपणे स्वच्छतेसाठी बाजारतळ ही जागा निवडण्यात आली. त्या ठिकाणचा कचरा, प्लॅस्टिक कचरा सर्व गोळा करून कचरा वाहतुकीचे ट्रॅक्टरमध्ये भरून नियोजित ठिकाणी टाकण्यासाठी पाठविण्यात आला. अशी स्वच्छता दररोज ग्रामपंचायत सावळीविहीर बुद्रुक येथे निरंतर केली जाते. तरीसुद्धा आजच्या दिवसाचं महत्त्व साधून सर्व पदाधिकाऱ्यांनी आज स्वतः भाग घेऊन हे काम केलेलं आहे.
याबाबत सरपंच उमेश जपे यांनी सांगितले की जीवनात स्वच्छतेला खूप महत्त्व आहे. ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण गावात कचरा गोळा करण्यासाठी ट्रॅक्टरची सोय आहे. तरी देखील काही नागरिक आसपास परिसरात घाण टाकत असतात. यामुळे सदर परिसरात घाणीचे साम्राज्य वाढल्यामुळे आरोग्य धोक्यात येईल. याप्रसंगी सर्व नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवावा असे आवाहन देखील सरपंच उमेश जपे यांनी केलं आहे.
मी सरपंच उमेश साहेबराव जपे, सावळीविहीर बुद्रुक. आज मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान स्वच्छता दिवस, स्वच्छ गाव समृद्ध गाव या दृष्टीने आम्ही सकाळपासनं बाजारतळ परिसर, नगर मनमाड रोड परिसर या ठिकाणी स्वच्छता केली. आमचे उपसरपंच कारले भाऊसाहेब, आमचे सगळे कामगार आनंद बापू जपे, महेश बापू, कैलास पळशे व सगळ्या स्टाफने मिळून आम्ही सुरुवात केली. सकाळपासून 2-3 तास आम्ही काम केले. आमच्या गावामध्ये प्रश्न असा आहे, सावळीविहीर बुद्रुकमध्ये 4 किलोमीटर रोडची साईड येते, शेतकी फार्म ते रिलायन्स पंप, आणि रात्री अपरात्री shirdi चे लोक, धाब्यावाले लोक आमच्या रोडच्या कडेला कचरा खाली करून निघून जातात 2, 3, 4, 5 वाजता, आणि त्याच्यामुळं गावाला प्रथमदर्शनी भाग हा नेहमी खराब दिसतो. तसाच प्रकार रुई रोडला आहे. रुई रोडला पण तिथं खाजगी वसाहतीतले लोक दिवसा ट्रॅक्टर जातो तिथे कचरा भरून आणतो, तरी लोक उकिरड्यावर जाण्याचा त्यांचा क्रम चालूच आहे. त्यांना आम्ही समजावून सांगितलं, नोटिसा दिल्यात, तर राहिलेला कचरा पूर्ण गोळा करून त्यांना परत एकदा शेवटची वॉर्निंग दिली. गाव बऱ्यापैकी 80% स्वच्छ झालेला आहे. गल्लीबोळात कुठेही कचरा नाही, फक्त रस्त्याच्या कडेने जो असतो त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात येईल.
स्वच्छतेबाबत आपण काय संदेश देणार जनतेला?
स्वच्छतेबाबत जनतेला आपण नेहमीच संदेश देतो. अस्वच्छतेमुळे होणारे रोग, साथीचे आजार, डासांची उत्पत्ती हे थांबण्यासाठी तुम्ही गटारात घाण नाही टाकली पाहिजे. गटारचं पाणी व्यवस्थित वाहतं राहिलं पाहिजे, ते कुठे तुंबलं नाही पाहिजे. नंतर इथे तिथे कचरा टाकल्यानंतर डास तयार होऊन त्याची घाण तयार होऊन वेगवेगळ्या प्रकारचे साथीचे आजार पसरतात. हे थांबण्यासाठी आमचे अतोनात प्रयत्न चालू आहेत.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.